राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने सोलापूर शहर जिल्ह्यातील युवकांच्या आढावा बैठकीचे आयोजन शिवस्मारक सभागृहात करण्यात आले होते. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, अध्यक्ष भारत जाधव, ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे, प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, शहराध्यक्ष अक्षय वाकसे, कार्याध्यक्ष सरफराज शेख, नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, युवराज सरवदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी प्रत्येक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आढावा घेतला. आगामी निवडणुकांसाठी युवकांनी तयार राहावे यासाठी बूथ यंत्रणा सक्षम करावी आणि या महागद्दारांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवावी असे आवाहन केले. दरम्यान कार्यक्रमात माजी महापौर महेश कोठे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना युवकांच्या सक्षम हातामध्ये पक्ष आणि संघटना वाढीस लागते, त्यामुळे युवकांनी नेहमीच पक्ष संघटनासाठी तयार राहावे आणि बूथ यंत्रणा सज्ज करावी असे सांगितले. त्याचप्रमाणे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी देखील आपले मौलिक विचार मांडत सदैवपणे युवकांच्या पाठीशी असल्याचे सांगितले. दरम्यान प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांनी नाव न घेताच गद्दार बनलेल्या स्वार्थी बड्या नेत्याला टोला हाणला. यावेळी येणाऱ्या निवडणुकांसाठी युवकांनी तयार राहावे असे आवाहन देखील मेहबूब शेख यांनी केले. कार्यक्रमात अध्यक्ष अक्षय वाकसे आणि कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सोलापूर शहर जिल्ह्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पन्नास खोके देत होते का नव्हते हे सगळे गेलेली मंडळी? आता हे किती खोके मिळाले असतील ह्यांना? ह्यांचीच घोषणा होती ना, ताट वाटी गुवाहाटी नर्द ताने तानेपर्यंत घोषणा द्यायचे, पन्नास खोके. आता ह्यांना विचारायला पाहिजे तुम्हाला किती खोके मिळाले. हे विधान भवनाच्या पायऱ्यावर घोषणा देत होते आणि ह्यांना शिंदे गटाला काय म्हणत होते? गद्दार. बरोबर आहे ना? आता हे काय, ते गद्दार असले तर हे काय? ही अशी महागद्दाराची टोळी एकत्र झाली. त्यामुळे काळजी करू नका. संकट ज्यावेळेला येतं महेशांना त्यावेळेला संधी घेऊन येतं. मला महेशांना कोटेंचं देखील कौतुक करायचंय की ज्या वेळेला संकटाच्या काळात ज्या लोकांना सगळं दिलं ते लोक पवार साहेबाला सोडून जात होते, त्यावेळेला महेश अण्णा कोटे सारखे माणसं हे शरद पवार साहेबांच्या साथीला आले. आणि राजकारणात पक्ष फुटायचा काय नवीन नाही महेशांना. मी मराठवाड्यातला आहे, मला इकडचं तुमचं पंच्याण्णव तर सांगता येणार नाही, पण पंच्याण्णवला ज्या वेळेला शिवसेनेची आणि लाट मराठवाड्यात आली त्यावेळेला पंच्याण्णव मध्ये पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार नेहमी निवडून यायचा, म्हणून तिथं कोण उभा राहायला तयार नव्हतं. मग संदीपान भुमरे नावाचे स्लिप बॉय होते, कारखान्याचे स्लिप बॉय, कोण तिकीट घ्यायला नाही म्हणून शिवसेनेनं त्या स्लिप बॉयला उमेदवारी दिली आणि लोकांनी त्या स्लिप बॉयला तीस पस्तीस हजारांना निवडून आमदार केले. गुलाबराव पाटील जळगावचे, ते खरंच पान टपरीवाले होते, पानाला चुना लावायचे. आता ते लोकाला चुना लावतात, तो भाग वेगळा. पण त्या काळात गुलाबराव पाटलाला उमेदवारी दिली, गुलाबराव पाटील निवडून आले.
करत असताना माझ्या वेळेस जेवढे युवक काँग्रेसचे नेते होते ते सगळे मंत्री झाले. म्हणजे युवक काँग्रेस ही संघटनाच अशी आहे की इथून डायरेक्ट मंत्रीच होतात. म्हणून तुम्ही जर चांगलं काम केला तर तुम्हाला सुद्धा मंत्री होण्याची संधी निश्चित पुढे आहे. कारण मी काम करत असताना आमचे अध्यक्ष त्या माणिकराव ठाकरे होते, अशोक चव्हाण साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील किंवा सुनील तटकरे असतील, ही सगळी मंडळी त्यावेळेस आमच्या या बॉडीमध्ये होते. मी सुद्धा जनरल सेक्रेटरी होतो स्टेटचा. आणि युवक काँग्रेसला खरंच महत्व आहे. कारण का तर आपल्याला माहिती आहे युवक म्हणजे तरुण, तरुण म्हणजे चारणारा, पुढच्या आणि मागच्या पिढीला दोघांना सोबत घेऊन जाणारा कोण असेल तर तो तरुण. आणि त्यामुळे कुठल्याही पक्षाची संघटना ही तरुणावर अवलंबून असते, युवकांवर अवलंबून असते. युवक म्हणजे त्या पक्षाचा पाठीचा कणा आहे आणि त्यामुळं तो किती पळतो त्याच्यावर त्या पक्षाची संघटना महत्वाची राहते. त्यामुळे युवक काँग्रेसला फार महत्व आहे. आणि उगाचच नाही जयंत पाटील किंवा शरद पवार साहेबांनी महबूब शेख सारख्या एक चांगल्या होणार अतिशय गरीब परिस्थितीतून आलेल्या माणसाला सुद्धा महाराष्ट्र प्रदेशचं युवक काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं. हे पद तसं फार मोठं आहे. ते आपल्याबरोबर राहतात, आपल्याबरोबर मिक्सअप होतात म्हणून आपल्याला वाटत नाही, परंतु हे पद त्या मानाने फार मोठं आहे. एका मंत्र्यापेक्षा सुद्धा मोठं पद युवक काँग्रेसचं पद आहे. आणि या पदावर काम करत असताना महबूब शेख यांची माझी जशी एक दीड दोन वर्षापूर्वी ओळख झाली, मी पाहतोय की प्रत्येकाचे प्रश्न, प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न घेऊन त्या त्या मंत्र्याकडे जाणं, ते सोडवणं, जे जे कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये काही सूचना करतात त्या सर्व सूचनांचं पत्र त्या त्या खात्याला जाणं हे सातत्याने मंत्रालयामध्ये त्यांनी करत असताना मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे असा हा युवक की ज्यांनी खरंच खालच्या तळागाळापर्यंत युवक काँग्रेस काय असायला पाहिजे ह्याचं जाण ठेवून त्यांनी ते काम करतात करत असताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं.
जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी केली त्यांच्यानुसार त्यांच्यामुळे जिल्ह्यातील स्थानिक व ज्येष्ठ नेते सुद्धा आपल्या पक्षाला सोडून गेले, त्यांच्या कारभाराला कंटाळून. अशा लोकांना आपण एवढं पद दिली. हे सगळं करत असताना दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांना उमेदवारी आपण दिली नाही आणि तिथं स्थानिक शेकापला आपण पाठिंबा देतो दरवेळेस, त्यांना आपण पाठिंबा दिला. त्यामुळं त्यांनी त्यावेळेस शिवसेनेबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि पवार साहेबांच्या कृपेने जर आपण सत्तेत जर येऊ शकलो नसतो तर त्यावेळेसच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असता. पण पवार साहेबांच्या कृपेने आपण सत्तेत आलो आणि त्यानंतरही आपल्या पक्षानं त्या मोठं मन दाखवून त्यांना उपाध्यक्ष केलं. पण अशा व्यक्ती कधीच कोणाची नसते हे पक्षाला सुद्धा आता कळालं की जे लाभासाठी, जे तुमच्याकडे फक्त स्वार्थासाठी येतात त्यांना पक्षाने दिलं भरभरून, पण आज ते तुमचे कधीच राहिले नाहीत. आज ते विरोधामध्ये गेले आपल्या. पण भाई येणारा काळ हा विश्वासू निष्ठावंतांचा काळ आहे. आपण निष्ठा निष्ठेने काम करता. आपण जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जयंत पाटील साहेब आम जयंत पाटील साहेबांच्या बद्दल एक वाक्य आहे पवार साहेबांचं की.
आणि मला विचारलं अण्णांच्या बाबतीत की ह्या व्यक्तीला आपल्याला घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा म्हणलं, साहेब पहिल्यांदा घ्या, मी अध्यक्षपदाचं राजीनामा देतो, त्यांना अध्यक्ष करा, निश्चितच राष्ट्रवादी पक्षाला त्यांचं फार मोठं योगदान होईल. साहेब माझ्या तोंडाकडे बघू लागले आणि म्हणाले, अध्यक्ष तुम्हीच राहा, त्यांना आपण निवडणुकीचा संपूर्ण अधिकार देऊ, त्यांना तुम्ही साथ द्या. तेव्हापासून अण्णांना मी कधीही कधीही विरोध केलेला नाहीये आणि अण्णा जे सांगतील त्याच पद्धतीनं मी आपल्या पक्षाच्या माध्यमातून वाटचाल.